काय आता कसं वाटतंय?
अरे आग होती या.
एक मिनिट, डोळा बंद करा.
अरे माझ्या माग नका येऊ बाळा हो, आज सुट्टी आहे माझी, आज सुट्टी आहे.
काय सावळ्या, कशा पायी ओरडतो या लेकरांवर हा?
अरे काऊ नाही तर काय करू हा?
का?
हप्त्यात एकदा आयतवार मिळतो तरी लाटांबर माझ्या माग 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 येतच बाबा, कटाळून गेलो निसता.
अरे समजा गाव म्हणतोय सावळ्याला गाढव चावतय.
तुझ्या मायला तुझ्या.
अरे पेरमाना म्हणतोय मी. मी त्यांना म्हणलो बघा हो सावळ्या केवढी माय आहे त्यांची. काय खरंय की नाही?
लय कटाळून गेलोय बाबा सध्या.
हा?
दररोज सकाळी उठायचं, गाढव बाहेर काढायची, माती वाढायची, घरी आणायची, मडकी बनवायची, बाजारात न्यायची, युकायची, ती गाढव, ती माती आणि ती गंगी.
अरे सावळ्या, नाही मी म्हणतो यालाच संसार म्हणतात, परपंच म्हणतात.
कटाळा आलाय बाबा. अरे पर.